नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वाहिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे. तर संपूर्ण कांदा बाजार भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा बाजार भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच बारा जूनचे आहेत. तर बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेले सव्वीस हजार क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे एकावन्न रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण, आवक आलेले वीस हजार क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे एकावन्न रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेले चौदा हजार आठशे आठ क्विंटलची, किमान दर आहे शंभर रुपये ते जास्तीत जास्त दर आहे दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.